ओम साईराम. आपण श्री साईचरित्रात वाचलेच आहे की नानासाहेब चांदोरकर यांची कन्या मैनाताई या प्रसूतीसमयी अडल्या असताना त्यावेळी शिर्डीतून श्री साईबाबांनी रामगीर गोसावी यांच्या हस्ते उदी पाठवली होती. त्या उदीमुळे नानासाहेब चांदोरकर यांची कन्या मैनाताई या सुखरूप बाळंत झाल्या होत्या. त्यांचीच मुलाखत 1936 साली नरसिंहस्वामी यांनी घेतली. 1 जून 1936 साली नरसिंहस्वामी श्रीमती मैनाताई गणेश कोळेकर यांना भेटले होते. त्यावेळी त्यांचे वय 49 वर्षांचे होते. श्रीमती मैनाताई म्हणाल्या, मी नानासाहेब चांदोरकरांची मोठी मुलगी. मला दोन लहान भाऊ आहेत. धाकटा बापू 40 वर्षांचा आहे. मी सन 1900मध्ये 12-13 वर्षांची असताना आमच्या कुटुंबियांबरोबर बाबांच्या दर्शनाला गेले होते, पण 1918 नंतर कधी गेले नाही. माझे वडील घोडनदी येथे मामलेदार असताना चिदंबर केशव गाडगीळ त्यांना प्रथम बाबांकडे घेऊन गेले. आम्ही तेव्हा चावडीत राहत होतो. वडील शिर्डीस राहणार होते व आम्ही गावी जाणार होतो. पण बाबा आमच्याकडे येऊन त्यांनी भिक्षा मागितली व म्हणाले, जाऊ नका. प्रवासात लागणाऱ्या फराळाचे पदार्थ आम्ही घेऊन निघणार होतो. तेच पदार्थ बाबांना भिक्षा म्हणून दिले. बाबांचे डोळे हिऱ्यासारखे चमकत होते. बाबांनी दोन वेळा माझ्या वडिलांच्या शिर्डी सोडण्याचा बेत पुढे ढकलला हे मला आठवते. एकदा चितळीला कलेक्टरला भेटण्यासाठी वेळेवर गाडी गाठण्यासाठी माझे वडील निघाले, पण हरिदास नावाच्या माणसास बाबांनी जाऊ दिले, मात्र वडिलांना जाऊ दिले नाही. हरिदास गडबडीने न जेवताच निघाले, पण माझे वडील यानंतर एक तासाने सावकाश जेवण करून निघाले व त्यांनी गाडी वेळेवर गाठली, कारण त्या दिवसापासून गाडीचे वेळापत्रक बदललेले होते. हे 1900 साली घडले होते. यानंतर आम्हा सर्वांना नाशिकला एका लग्नात जावयाचे होते. बाबांनी प्रथम परवानगी नाकारली, पण मग म्हणाले, तुम्ही जा. आम्हा मुलांना खाण्यास काहीच घेतले नव्हते, पण असा विचार केला की मनमाडला काहीतरी सोय करू. पण मनमाडच्या अलीकडच्या स्टेशनवर गाडी रुळावरून घसरल्यामुळे आम्ही 3 तास उशिरा पोचलो, पण पुढे सर्व सुरळीत पार पडले. माझे पती 1904 साली पुण्यात प्लेगने वारले. फक्त माझी आई त्यांना पाहू शकली. तेव्हा नुकतेच मला दिवस गेले होते. 1905 साली आम्ही जामनेरला असताना माझा प्रसूतिकाल निकट आला होता. तेव्हाच रामगीर गोसाव्यांनी बाबांची उदी दिल्यावर माझी सुखरूप सुटका झाली, पण मला त्यावेळी काहीच कल्पना नव्हती. 1908 साली आम्ही पंढरपूरला होतो. माझा धाकटा भाऊ बापू वयाच्या चौथ्या वर्षापासून म्हणजे 1900 सालापासूनच बाबांच्या डोक्यावर एक फूल ठेवून त्यांची पूजा करीत असे. त्यावेळी बाबांची नियमित पूजा होत नव्हती.
सन 1906मध्ये जेव्हा मी 18-19 वर्षांचे होते तेव्हा एक चष्मा लावणारे गृहस्थ बाबांचे दर्शन घेत होते. दर्शन घेताना चष्मा खाली पडला. मग त्यावेळी हजर असलेल्या माणसाने सांगितले की तो चष्मा बाबांना देऊन टाकावा. पण बाबा म्हणाले, मला चष्मा नको, माझ्या चष्माची किंमत 40 रुपये आहे. याचा अर्थ माझ्या वडिलांनी असा काढला की चष्मा म्हणजे आत्मसाक्षात्कार व 40 रुपये म्हणजे 40 वर्षांपूर्वी झालेला. 1900मध्ये मी प्रथम शिर्डीस गेले तेव्हा बाबा 50 वर्षांचे, केस पांढरे झालेले असे दिसत होते. 1918पर्यंत ते तसेच दिसत होते. वडिलांनी बाबांविषयी दोन गोष्टी सांगितल्या होत्या. पहिली म्हणजे बाबांचा व त्यांचा संबंध गेल्या 4 जन्मांपासून होता. दुसरी गोष्ट म्हणजे बाबांच्या बोलण्यात नारायण तेली, नारायण धोबी हे शब्द फार वेळा येत असत. तिसरी गोष्ट म्हणजे बाबा गीतेतले श्लोक म्हणत असत. त्यावरून बाबांना संस्कृत येत होते हे निश्चित. सन 1900 साली माझ्या मावशीचे यजमान बाळासाहेब बिनीवाले केवळ माझ्या वडिलांचा शब्द मोडायचा नाही म्हणून बाबांच्या दर्शनाला गेले. ते दत्तभक्त होते. पण मशिदीत गेल्यावर गादीवर बाबांच्या ऐवजी त्यांना त्रिमूर्ती दत्तात्रयांचे दर्शन झाले. त्या क्षणापासून ध्येय ठेवीपर्यंत ते बाबांचे भक्त होते. या प्रकारे श्रीमती मैनाताई गणेश कुवळेकर यांनी नरसिंहस्वामींना आपले साई सहवासातील अनुभव सांगितले. यापुढे असेच अनुभव आपणास सांगितले जातील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.